महायुतीमध्ये तीन पक्षांचं भेंडोळ झाल्यानं विधानसभा जागा वाटपावरून हमरी तुमरी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. इंदापूर मतदारसंघाचा तिढा सोडवणं महायुतीच्या नेत्यांसाठी डोकेदुखी ठरणार आहे आणि त्यातच पारंपरिक विरोधक असलेले दत्तामामा भरणे आणि हर्षवर्धन पाटील एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळताना दिसतायत. या दोघांमध्ये दिलजमाई तर झाली नाहीये ना, अशी चर्चा रंगताना दिसते. बघूया एक रिपोर्ट.
इंदापुरात राजकीय वैऱ्यांची दिलजमाई. इंदापूर कुणाच्या वाट्याला जाणार? दत्तामामा भरणे की हर्षवर्धन पाटील उमेदवार? पुण्यातील इंदापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवारीवरनं महायुतीत आतापासूनच रस्सीखेच सुरू झाली आहे. एकीकडे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, तर दुसरीकडे भाजप नेते हर्षवर्धन पाटलांनी देखील उमेदवारीसाठी लॉबिंग सुरू केलंय. लोकसभेची निवडणूक झाली, महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. जागा वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नसताना हर्षवर्धन पाटलांनी वाढदिवसानिमित्त जोरदार शक्ती प्रदर्शन करत निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. गेल्या महिन्यात हर्षवर्धन पाटलांच्या समर्थकांकडनं आमचा स्वाभिमान आमचं विमान अशा आशयाचं बॅनर लावत लागा तयारीला असं आवाहन केलं होतं. लोकसभेआधी हर्षवर्धन पाटलांची कन्या अंकिता पाटील यांनी अजित पवारांनी आमची तीन वेळा शब्द फिरवून फसवणूक केल्याचा आरोप केला होता. त्यामुळे विधानसभेला मदत करेल त्यांचं लोकसभेला काम करू असं विधान केलं होतं. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांसोबत बंद दाराआड झालेल्या बैठकीत इंदापूरच्या जागेसंदर्भात हर्षवर्धन पाटलांना अजित पवारांनी शब्द दिलेला आहे, त्या शब्दाप्रमाणे वरिष्ठ नेते निर्णय घेतील त्याची वाट बघत असल्याचं हर्षवर्धन पाटलांनी सांगितलंय.
आम्ही तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या दोन तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
आम्ही एकत्र बसलो आणि त्या बैठकीमध्ये अजितदादांनी एक गोष्ट कबूल केली की देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब इथं आले आणि त्यांनी सांगितले की मी इंदापूर तालुक्याचा हर्षवर्धन पाटला सहित मी पालकत्व स्वीकारलेलं आहे, ते आपणही बघितलेलं आहे. त्यामुळे आता जी काय चर्चा झाली त्याबद्दल ह्या दोन नेत्यांनी या संदर्भातला निर्णय घ्यावा, त्या निर्णयाची आम्ही वाट बघतोय.
तर गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चाही सुरू होत्या. मात्र पाटलांनी या चर्चा फेटाळल्या.
माझ्याशी कोणाचाही संपर्क झालेला नाही आणि एक गोष्ट मी क्लिअर करतो, अद्यापर्यंत न महायुतीचं जागा वाटप झालं नाही, न महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं नाही. ठीक आहे, आमचे नेते त्याबद्दल या संदर्भातला निर्णय घेतील, परंतु आज अशा प्रकारचं कोणी आमच्याशी संपर्क साधलेला नाही. या उलट सगळ्यांचे फोन येतात ते शुभेच्छा देण्याकरता फोन येतात, साहजिकच आहे. माझे सगळ्याच पक्षाशी संबंध आहेत, सगळ्याच पक्षाच्या प्रमुखांशी पण माझे व्यक्तिगत संबंध आहेत आणि वाढदिवस म्हणल्यानंतर सगळे शुभेच्छा देतात, त्यामुळे त्याचा वेगळा अर्थ कुणी काढू नये.
इंदापूर मतदारसंघातून महायुतीकडनं हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी मिळाल्यास जोरदार काम करणार असं विधान विद्यमान आमदार दत्तामामा भरणेंनी केल्यामुळं आता चर्चांना उधाण आलेलं आहे. यावर महायुतीकडून उमेदवार कोण ना मला माहिती ना दत्तामामा भरणेंना माहिती असं उत्तर हर्षवर्धन पाटलांनी दिलंय.
जर हर्षवर्धन पाटलांना जर तिकीट मिळालं तर तुमची भूमिका काय?
जोरात काम करणार मी त्यांचं. हो. हे असं काय तुमच्या असं मनात काय येते असं काय?
उमेदवार कोण असेल हे न मलाही माहीत नाही आणि त्यांनाही माहीत नाही. त्यांनी पण मला सकाळी फोन करून शुभेच्छा व्यक्त केल्या आणि आज त्यांनी मला वाटतं माझ्या जे का गेल्या वीस वर्षाच्या कार्याच्या प्रकाशन पण त्यांनी केलं, त्यामुळे मी त्यांनाही धन्यवाद देतो. त्यामुळे कुठलाही निर्णय झालेला नाही. ज्यावेळेस आमचे नेते बसतील एकत्र त्याप्रमाणे होईल.
त्यामुळे इंदापूर मतदारसंघातील पारंपरिक विरोधक मानले जाणारे हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे यांच्यात दिलजमाई तर झाली नाहीये ना, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.